संतोष देशमुख हत्येप्रकरणी सामील सर्व आरोपींना फाशी देण्याची मागणी सोलापुरातील छत्रपती शासन संघटनेने केली आहे.
संतोष देशमुख हत्येप्रकरणातील सर्वच्या सर्व आरोपींना फाशीची शिक्षा द्या अशी मागणी सोलापुरातील छत्रपती शासन संघटनेनं केली आहे. सुलभ शौचालय इथं वाल्मिक कराड यांच्यासह अन्य आरोपींच्या फोटोला जोडे मारण्याचं आंदोलन करण्यात आलं.
कडवा आहे.
धनंजय मुंडे बडवा आहे.
सर्व आरोपींना फाशी, सर्व आरोपींना फाशी.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, पाहिजे. स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांचा खून प्रकार झाले आणि काल जे फोटो समोर आले ते अत्यंत वेदनादायी आणि मन हले हेलावणारे आहेत. त्यामुळं ते जे आरोपी आहेत त्यांना फाशीची शिक्षा झाली आहे, झालीच पाहिजे. आणि जर त्यांना फाशी देता येत नसेल तर शासनाने त्यांना आमच्या ताब्यात द्यावं, आम्ही आमच्या पद्धतीने त्याचा चांगले बंदोबस्त करायला आम्ही तयार आहे.
बंदोबस्त. जे आरोपी आहेत आणि जी आता ही मा-, माणुसकीला काळीमा फासणारी जी गोष्ट घडलेली आहे तर त्याचा सर्व स्तरावरनं जाहीर निषेध होतो. म्हणजे पत्रकार बांधव तुम्ही आज तुम्ही सुद्धा त्या बाबतीत लिहिताना नाहीतर बोलताना तुमच्या मन हे हे लावलं जात आहे. तसा हर एक जनतेमध्ये सगळा रोष आहे. हा कुठल्या जातीचा विषय नसून हा माणुसकीला काळीमा न-, नसून हा हत्येचा पूर्णपणे माणुसकीला काळीमा फासणारा विषय आहे आणि त्यासाठी हा निषेध आहे.
हा राजकारणाचा पण नाही आहे, जातीचा विषय नाही आहे.
अशी वृत्ती असलेल्या सर्वच, मग तो कुठल्या जातीचा असो काय असो, त्याचा जाहीर निषेधच जाहीर होईल.
हे आंदोलन सोलापुरातील दत्त चौक इथं करण्यात आलं.